हॅलो फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 4 हॅपी हेल्थ याबद्दल जाणून घेणार आहोत. बघा, हॅपी हेल्थ म्हणजे काय? खूप आनंदी आरोग्य. बॉडी जेव्हा खूप हेल्दी असते, स्ट्रॉंग असते, पॉझिटिव्ह असते, आपण खूप खुश असतो, आपण उत्साही असतो, तर आपण हॅपी हेल्दी असतो, बरोबर ना? मग ह्यालाच हॅपी आरोग्य असं म्हटलं. हेल्थ ही सुधारवण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करतो की आपण चांगलं खाणं खातो, डाएट करतो, त्यासाठी व्यायाम करतो, ह्या गोष्टी आपण त्यासाठी करत असतोच. पण त्याचबरोबर हे करत असताना आपल्याला आपल्यावर स्वतःवर आतून पण काम करण्याची गरज असते. सगळं फॉलो व्यवस्थित करत असतात तरीसुद्धा त्यांना वेगवेगळे आजार होतात. मग ते आजार होऊ नये म्हणून त्यासाठी काय करणं गरजेचं आहे? आता आजार होऊच नाही असं नाही होत, कुठेतरी आपल्या लाईफमध्ये विचारांच्या माध्यमाद्वारे म्हणा किंवा अदर सोर्सेसद्वारे आपण आजारी पडण्याचे चान्सेस असतात. पण आपण सतत आजारी पडणं गोष्टी होत राहणार, पण आपल्याला ह्यातून जर बाहेर पडायचं असेल तर, आपल्याला हॅपी लाईफ आपली जगायची असेल तर, जेव्हा आपण आजारी असतो ना, म्हणजे आपलं डोकंच दुखतं आहे, आपले हात दुखत आहेत, पाय दुखत आहेत, तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं हे बरं झालं ना तर मी हे करीन, मी हे जर बरं झालं तर मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकते. मग आपण त्यातून कसं बाहेर येणार ह्याच्याकडे लक्ष असतं. पण आपलं आरोग्य जेव्हा छान आहे, आता आपलं आरोग्य छान आहे त्याकडे आपलं लक्ष आहे का? नाही ना. तर आपण काय विचार करतोय, मग हेल्थ रिलेटेड आपण आता बोलतोय तर मग आपण त्या रिलेटेड बोलूया. बघा, आपण काय विचार करतोय की माझी हेल्थ सतत खराबच असते, मी हे करू शकत नाही, आता माझं वय झालेलं आहे, माझ्याने हे होतच नाही आहे. ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पॉझिटिव्ह आहेत का? ह्या तुम्हाला कोणती एनर्जी देत आहेत? किंवा ह्या अशा रिलेटेड कोणत्याही ज्या आपण विचार करतोय त्या एनर्जीज आपल्याला काय भेटते? आनंद भेटतोय, उत्साह भेटतोय. आणि एक आपण सतत ती गोष्ट बोलतोय तर आपण आपल्यामध्ये कोणती एनर्जी भरतोय हे माहिती असणं आपल्याला, आपण अवेअरनेस आता आणतोय, आपण आता प्रॅक्टिस करतोय, मग आपल्यात तो अवेअरनेस येत जातो की आपण आपल्या हेल्थवर जर काम केलं तर आपण हॅप्पी राहू शकतो. कारण आपली जेव्हा हेल्थ व्यवस्थित आहे ना तेव्हा आपली बाकीची कामं पण व्यवस्थित होतात. आणि जर आपली हेल्थच व्यवस्थित नसेल तर आपण कोणतीही कामं उत्साहाने करू शकत नाही किंवा करूच शकत नाही. म्हणा ना की आपण एखाद्या जागेवर पडून आहोत तर आपण काय करू शकतो? काहीच नाही होते. मग आपण आपलं जेव्हा आरोग्य व्यवस्थित राहणार आहे किंवा आपण त्यासाठी कसं काम करणार आहोत, जसं आपण व्यायाम करतोय, जसं आपण डाएट फॉलो करतोय, तसंच आपण एनर्जी लेवलला सुद्धा काम करणं गरजेचं आहे. आभामंडळ आहे जे आपलं सुरक्षा कवच आहे ते स्ट्रॉंग होतं, प्रोटेक्ट मिळते आपल्याला एनर्जी लेवलला. आणि कोणतेही म्हणजे कोणाचेही सहज आलेले विचार आपल्यामध्ये तेवढा प्रभाव टाकू शकत नाहीत. आणि जर हे आपण कसं चेक करायचं, जर कोणी काही बोललं आणि आपल्याला जर त्याचा असर लगेच होत असेल तर समजायचं की आपल्यावर स्वतःवर खूप काम करण्याची गरज आहे. ओके, आता जर कोणी काही बोलतंय आणि जरी आपल्यावर असर पडत असेल ना, आता बघा एखाद्याने आपल्याला काहीतरी ओरडलं आणि आपल्याला भीती वाटली कुठल्या गोष्टीची, तर आपल्या छातीत धडधड होते. म्हणजे काय, त्याच्या बोलण्याने सुद्धा आपल्या बॉडीवर असर होतोय, है ना. म्हणजे ह्या आपले जे वर्ड्स आहेत ते किती महत्त्वाचे आहेत ते बघा. जर समोरच्याने आनंदाने एखादी गोष्ट सांगितली तर तुमच्या चेहऱ्यावर काय येतो? आनंद येतो. म्हणजे तुमच्या बॉडी काय रिॲक्ट करते, जसे तुम्ही वर्ड्स घेताय तशी ती रिॲक्ट होते, हे लक्षात घ्या. आणि तसं हे जे गोष्ट सतत चालू राहिली तर तुम्हीसुद्धा तसे बनत जाताय. आता आपला नियम काय आहे, जी एनर्जी आपल्याकडे आहे ती एनर्जी आपल्याकडे अजून दिली जाणार आणि जी एनर्जी आपल्याकडे कमी आहे ती एनर्जी आपल्याकडनं काढून घेतली जाणार आहे. म्हणजे आपल्याला आपल्या जेव्हा तुम्ही आभार व्यक्त करत जाणार ना तेव्हा तुम्ही पूर्णपणे ग्रॅटिट्यूडनी भरत जाणार आणि तुम्हाला काय दिलं जाणार, तीच एनर्जी दिली जाणार. त्या एनर्जीला मॅच होणाऱ्या सगळ्या एनर्जी तुमच्या इथे अट्रॅक्ट होणार आहे आणि तुमच्या इथून निगेटिव्हिटी हळूहळू काढून घेतली जाणार. पण ही प्रॅक्टिस सतत करत राहणं खूप गरजेचं आहे जोपर्यंत आपण ह्यावर स्टेबल होत नाही. एकदा आपण ह्या गोष्टींवर बघा, स्टेबल होणं थोडंसं कठीण असतं कारण परिस्थिती तशी बनते समोरून किंवा तशा सिच्युएशन्स येतात, मग आपण थोडंसं अप अँड डाऊन होतो, पण तिथे ना आपण लवकर बॅलन्स होतो जेव्हा आपण ह्या ग्रॅटिट्यूडच्या प्रॅक्टिसवर असू किंवा सेल्फ लव्हच्या प्रॅक्टिसवर असू. तर हेल्थ लेवलला तुम्ही खूप खुश आहात तर त्याचा असर सगळ्या एरियावर पडतो, बरोबर? म्हणजे काय, रिलेशन छान आहे तुमचं, तुमचं करिअर छान आहे, सगळ्या एरियावर. जर तुमचं हेल्थ छान नाही आहे, छोटे छोटे जरी आजार सतत चालू आहे, सर्दी आहे किंवा छोटे छोटे आजार घ्या ना, ते जरी असतील तरी तुमचे हळूहळू दुसरे एरिया पण खराब व्हायला सुरुवात होते. मग हे कशामुळे होत आहे, तर आपण डाएट छान करतोय, डाएट करतोय, पण डाएट करताना आपले विचार काय आहेत, आपण एनर्जी कोणती घेतोय आपल्यामध्ये. बघा, आपण जेव्हा जेवण घेतो तेव्हा त्या जेवणाला मंत्र म्हणतो जेवायच्या आधी, आणि मग त्या जेवणाला हील करतो किंवा जेवणाला एक पॉझिटिव्ह एनर्जी देतो. किंवा तुम्ही अजून एक गोष्ट म्हणा, जेव्हा एखादा प्रसाद बनवला जातो किंवा एक घरामध्ये काही उत्सव असेल आणि तेव्हा एखादं जेवण बनवलं जातं, तर ते जेवण किती छान बनतं, है ना? तर तुम्ही तेच बघा की आपण पण जेव्हा जेव्हा जेवण जेवायला घेतो तेव्हा मंत्र म्हटलं जातं, तर ते जेवण आपण जेवतो. याचा अर्थ काय आहे, त्या जेवणाला पॉझिटिव्ह एनर्जीने चार्ज केलं जातं आणि नंतर ते आपण ग्रहण करतो. का? कारण की ज्या पण एनर्जीज, निगेटिव्ह थॉट्स त्याबरोबर आले ते आपल्या बॉडीला असर करू नये ह्यासाठी आपण या गोष्टी करत असतो. निगेटिव्ह विचार करतो तेव्हा आपण लो एनर्जीवर असतो, लो फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट होत असतो. आणि जेव्हा आपण खूप उत्साही असणार आहे, आनंदी असणार आहे, आपली बॉडी हेल्दी असणार आहे, म्हणजे आपले सतत विचार पॉझिटिव्ह आहेत, तेव्हा आपण हाय फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करणार आहोत. मग आपण जेव्हा सतत मला असंच होतं, मी असाच आहे, माझ्याबरोबर नेहमीच असं होतं, मला काही केलं तरी मी बराच होत नाही आहे, किंवा अशा टाईप ऑफ आपण जे पण विचार करतो हे लो फ्रिक्वेन्सीचे आहेत. मग आपण तशा एनर्जीबरोबर अलाईन होतो, मॅच होतो आणि तशी फ्रिक्वेन्सीला अट्रॅक्ट करतो आणि अजून आजारी पडत राहतो. सेम थिंग, आपण कुठल्या गोष्टीवर फोकस करतोय ती एनर्जीला आपण अट्रॅक्ट करत असतो. म्हणजे आता काय घ्यायची, तुम्हाला जर डिटेलिंग जाणून घ्यायची असेल ना तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो कोर्स आहे तो तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये काय सांगितलं आहे की कशा पद्धतीने एनर्जीला आपण अट्रॅक्ट करतो. जेव्हा तुम्ही लो एनर्जीवर आहात तेव्हा तुम्ही तशाच एनर्जीबरोबर अलाईन होणार आणि तशाच अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे एनर्जी तुम्ही अट्रॅक्ट करणार आहात. म्हणजे काय, तर तुमची बॉडी अजून खराब होत जाणार आहे. ओके. आणि सेम तुम्ही जेव्हा खूप हॅपी आहात, खूप पॉझिटिव्ह विचार करताय, जे तुमच्याकडे आहे त्याच्याबद्दल जर तुम्ही चांगला विचार करताय ना, तर तुम्ही हाय फ्रिक्वेन्सीवरती येणार आहात, तुमची एनर्जी हाय होणार आहे आणि तुम्ही तशा एनर्जीशी अलाईन होणार आहात आणि त्याचा असर तुमच्या डायरेक्ट बॉडीवरच होणार आहे. म्हणजे तुमचे चक्रास बॅलन्स व्हायला लागतात, तुमचा ऑरा स्ट्रॉंग व्हायला लागतो, प्रोटेक्ट शील्ड तुमची स्ट्रॉंग बनायला लागते. आपल्याला आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी कशी आणू शकतो आपण? सगळ्यात बेस्ट आहे की आपण काय विचार करतो. कोणताही एरिया तुम्हाला चांगला करायचा आहे ना, तर आपल्याला आपल्या विचारांवर काम करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरं कोणी हेल्थवर आपल्या काम करू शकतं का? तर नाही. आपल्याला स्वतःलाच ह्याच्यावर काम करायचं आहे. एनर्जी लेवलला तुम्ही स्वतःवरच काम करू शकता. आता ह्यावर अजून तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही मेडिटेशन करू शकता. आनापानासती मेडिटेशन करा किंवा ओम चॅन्टिंग मेडिटेशन करा. ह्याने काय होतं, तुमचे चक्रा बॅलन्स होतात, तुम्हाला प्रोटेक्शन शिल्ड मिळते आणि हे बारीक सारीक जे आजार आहेत ना, ते सहजासहजी तुमच्या बॉडीमध्ये अट्रॅक्ट होत नाहीत, कारण तुम्ही तेव्हा हाय फ्रिक्वेन्सीवर असता. पण तुम्ही हे सगळं करून आपण जेव्हा नामजाप करतो, याने आपण हाय फ्रिक्वेन्सी अट्रॅक्ट करत असतो. पण आपण दिवसभर जर निगेटिव्ह विचार करत असू तर आपली हेल्थ कितीही नामजाप करून पण जर बिघडत असेल तर समजायचं की आपण जास्त करून कोणते विचार करत आहोत. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह आहात, जेव्हा तुम्ही निगेटिव्ह आहात आणि सतत निगेटिव्ह विचार करताय, तर तुमचे सेल्स पण तसेच बनतात. जे नव्याने सेल्स बनणार आहेत ते तसेच बनणार आहेत. पण जेव्हा तुम्ही हॅपी आहात, आनंदी आहात, है ना, तर आणि तुम्ही तुमच्या बॉडीला चांगली अफर्मेशन देता, हाताने काम करू शकतो त्यासाठी आभार, मी माझ्या पायाने चालू शकतो त्यासाठी आभार. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन देताय किंवा अवेअरनेसमध्ये राहताय, त्या गोष्टीला व्हॅल्यू करताय, तेव्हा काय तशा पद्धतीने सेल बनत जातात. तुमच्या सबकॉन्शियस माइंडला कुठेही माहिती नाही आहे की तुम्ही जे आहे त्याला ग्रेटफुल आहात की नाही आहे. पण जेव्हा तुम्ही त्या प्रॅक्टिसमध्ये येता किंवा तुम्ही सतत त्या गोष्टीवर अवेअरनेसमध्ये येता, सतत त्याची प्रॅक्टिस करता, त्यानुसार त्याची रिप्रोग्रामिंग व्हायला सुरुवात होते. तशा पद्धतीने सेल्स बनतात आणि तुमची बॉडी हॅप्पी हेल्दी व्हायला सुरुवात होते. हे करत असताना तुम्ही काय कराल की आता तुम्हाला ही प्रॅक्टिस तर तुम्ही डेली करत नाही आहात किंवा हे आपल्यासाठी हे नवीनच आहे, मग आपण काय करायचं? तर वॉटर टेक्निक इथे खूप छान पद्धतीने काम करते. म्हणजे एकतर जेव्हा तुम्ही ते पाणीचा ग्लास किंवा बॉटल हातात घ्या आणि त्या पाण्याला सांगा thank you water की मला हॅपी हेल्दी करण्यासाठी, किंवा तुम्ही ज्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, thank you thank you thank you जरी म्हणालात तरी ते पाणी ग्रॅटिट्यूडने भरणार आहे आणि त्याचं चार्जिंग तुमची होणार आहे, तुमच्या बॉडीची होणार आहे. मग एक तर तुम्ही हे करू शकता की त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, त्याच्याबरोबर thank you नी कोणतंही अफर्मेशन बोला. बघा, आतापर्यंत आपली हेल्थ कशी होती, जशी होती आहे, पण आता आपल्याला आपल्या हेल्थवर काम करायचं आहे आणि मला ह्यातून बाहेर पडायचं आहे, माझी हेल्थ मला छान करायची आहे. मग त्यासाठी आपण अवेअर झालो आहे, हा मला छान करायची आहे, मी आता काही करून माझ्या हेल्थवर काम करणारच आहे. ओके, आता इथे आपण अनुमती दिली, इथे आपण स्वतः तयार झालो त्या गोष्टीसाठी की मला माझ्या हेल्थवर काम करायचं. जी एनर्जी तुमच्याकडे आहे, जशी एनर्जी आहे आणि जशी तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात तशी तुम्ही अलाईनमध्ये येणार आणि तुम्ही तसे चार्ज होत जाणार, तुमची रिप्रोग्रामिंग होणार आणि तुम्ही परफेक्ट फिट अँड फाईन बनणार आहात. आतापर्यंत तुमची हेल्थ कशीही असू दे, पण जे चांगलं आहे ना तुमच्या बॉडीचं त्याच्यासाठी तर आभार माना. जे आहे म्हणजे आपल्या ज्या बॉडीचे अवयव छान आहेत त्याच्यासाठी आभार माना. म्हणजे आपण आता बघितलं जसं पायासाठी, हातासाठी, आपल्या जिभेसाठी, आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या केसासाठी, हां, आणि का त्या कानांमुळे आपण ऐकू शकतो, हां, आपण आपल्या जिभेमुळे आपल्याला टेस्ट कळते, आपल्या हाताने आपण काम करू शकतो, आपल्या पायांनी आपण चालू शकतो, स्वतःची कामं करू शकतो. सध्या तुम्ही जो तुमचा प्रॉब्लेम आहे तिथे लक्ष देऊ नका. आहे प्रॉब्लेम, हा आहे, पण जे चांगलं आहे तिथे लक्ष देऊया. बघा, ज्याने तुम्ही भरत जाल तसं तसा जो प्रॉब्लेम केवढा आहे एवढा, आणि पण तुमच्या ते चांगल्या गोष्टी आहेत एवढ्या, म्हणजे 70% तुमच्या ते चांगल्या गोष्टी आहेत, तर 30% जर खराब गोष्टी आहेत तर आपल्या नियमानुसार त्यांनी सांगितलंय जी गोष्ट जास्त आहे ती अजून दिली जाईल ना. मग आपण त्या एनर्जीकडे बघूया ज्या आपल्याकडे जास्त प्रमाणात आहेत आणि त्याला एनर्जी देऊया. त्या गोष्टीवर जेव्हा फोकस करू तेव्हा ती गोष्ट वाढत जाईल, आपली एनर्जी तिथे जाईल आणि आपण हेल्दी प्रॅक्टिस करत असताना काय करायचं आहे, तर आता इथे तुम्हाला काही कागद पेन घ्यायचा आहे का, तर नाही. तुम्ही हे पण म्हणू शकत नाही माझ्या इथे वेळ नाही आहे. तुम्ही कोणतंही काम करत असाल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या बॉडी पार्ट्सला thank you बोलायचं आहे. आता जसं एखादा माणूस आपल्याला हेल्प करतो कोणीही, तर आपण त्याला thank you बोलतो, त्यांनी आपल्याला हेल्प केली म्हणून. पण कधी आपल्या बॉडीने आपल्याला हेल्प केली म्हणून म्हटलंय का? तर आजपासून ही प्रॅक्टिस सुरू करायची आपण की आपले हाताने आपण जी कामं करतो तर आपल्या हातांसाठी thank you, आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो त्यासाठी thank you. आता हे नवल वाटेल की हे काय आहे की आपल्याच हाताला thank you बोलायचं आहे किंवा डोळ्याला thank you बोलायचं आहे, पण विचार करा ज्यांना एखादा पार्ट्स नाही आहे, हां, मग जर नाही आहे तो भाग त्या बॉडीचा नाही आहे, हा फक्त विचार करा. विचार करून काय वाटतंय, काय फील होतंय, मग आपण किती ग्रेटफुल आहोत की आपल्याकडे आपल्या बॉडीचे सगळे पार्ट्स आहेत, किंवा जे पार्ट्स आहेत त्यासाठी जेव्हा ग्रेटफुल राहू तेव्हा आणि तेव्हाच तुमच्याकडे अदर अपॉर्च्युनिटीज येणार आहेत. आणि जर तुम्ही कंप्लेंट मोडमध्ये राहणार तर तुमच्याकडे त्या अपॉर्च्युनिटीज येण्यापासून थांबणार आहेत. तर आता आपल्याला ह्या पुस्तकात जसं सांगितलं आहे की मग जो पण तुमचा बॉडी पार्ट छान आहे त्याच्यासाठी थँकफुल राहा की मी माझ्या हातांसाठी, डोळ्यांसाठी, केसांसाठी, माझ्या किडनीसाठी, इंटरनल ऑर्गन्ससाठी पण, प्रत्येक अवयवांसाठी thank you. प्रत्येक अवयव जो तुम्हाला मदत करतोय तुमच्या इथे ह्या राहण्यासाठी, हा या श्वासांसाठी thank you, कारण तुम्ही जिवंत आहात, है ना. या हार्टसाठी thank you. प्रत्येक गोष्टीला एवढं ग्रॅटिट्यूड द्याल ना की ग्रॅटिट्यूडनी तुमची पूर्ण एनर्जी त्या ग्रॅटिट्यूडनी भरली गेली पाहिजे. तुमची प्रत्येक सेल्स हे ग्रॅटिट्यूडनी भरले गेले पाहिजेत, तसे चेंज झाले पाहिजेत आणि तुम्ही तसे बनले पाहिजेत. ओके, बघा, जेव्हा तुम्ही खूप उत्साही असणार तेव्हाच तुम्ही खूप आनंदाने काम करू शकताय. मग आपल्याला काय हवं आहे? हॅपी हेल्थ हवी आहे ना, मग त्यासाठी ही प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. तर आपण एक स्टिकी नोट घेणार आहोत आणि त्यावर लिहिणार आहोत की हे उत्तम आरोग्य आपल्याला भेटलं आहे, ते आपल्याला जिवंत ठेवत आहे. हे आपण आता कुठे ठेवणार? जिथे आपलं लक्ष जाणार आहे, जिथे आपलं सतत वावर असतो तिथे ठेवणार आहोत. का तर आपलं लक्ष तिथे सतत जाण्यासाठी. आपलं जेव्हा जेव्हा तिथे लक्ष जाईल तेव्हा तेव्हा ते वाक्य वाचलं जाईल. त्या वाक्यामध्ये काय लिहिलं आहे की आपली बॉडी ही हॅपी हेल्दी आहे आणि त्याचमुळे आपण आनंदी जीवन जगत आहोत. ह्याने काय होणार आहे की आपण सतत जेव्हा त्या स्टिकी नोटकडे बघणार तेव्हा आपण म्हणणार की माझं आरोग्य हे उत्तम आहे आणि त्यामुळे मी हॅपी लाईफ जगत आहे किंवा खूप छानरित्या जगत आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची.